नमस्कार मंडळी, मी श्रद्धा प्रथमेश शेवळे तुमचं know-marathi या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत एक असा देश जिथे मानवजातीचा उगम झाला, इथिओपिया. इथिओपिया हा एक आफ्रिकेतील लँडलॉक देश आहे, ज्याची राजधानी अदिस अबाबा, ज्याचा अर्थ होतो नवीन फूल. हा देश समुद्राला लागून नाही, पण पर्वत, पठार आणि नद्यांनी भरलेला आहे. इथिओपियाचा इतिहास तब्बल 3000 वर्षांहून अधिक जुना आहे. ॲक्झुम एम्पायर हे प्राचीन साम्राज्य इथेच होतं. हा एकमेव आफ्रिकन देश आहे जो ब्रिटिश वसाहतीचा भाग कधीच नव्हता. लालिबेला येथील खडकात कोरलेला church UNESCO World Heritage Site आहे. इथिओपियामध्ये मुख्य धर्म आहेत ऑर्थोडॉक्स, ख्रिश्चन, इस्लाम आणि स्थानिक धर्म. त्याची मुख्य भाषा आहे अम्हारिक, ज्याची लिपी अत्यंत सुंदर आणि वेगळी आहे. इथिओपियाचं पारंपरिक अन्न म्हणजे इंजेरा, एक आंबट फ्लॅट ब्रेड, त्याच्यासोबत वेगवेगळ्या भाज्या आणि डाळी दिल्या जातात. इथे कॉफी सेरेमनी ही एक सांस्कृतिक परंपरा आहे, कारण कॉफीचा उगम हा इथेच झाला होता. जगातील सर्वात जुना मानवाचा अवशेष लकी इथे सापडला. इथे ग्रेगोरियन कॅलेंडर नाही तर इथिओपियन कॅलेंडर वापरतात, ज्यामुळे तिथे अजूनही 2017 साल चालू आहे. इथिओपियाची सेना आफ्रिकेतील सर्वात मजबूत सेनांपैकी एक मानली जाते. रस्ताफेरी धर्म इथिओपियाचा सम्राट हॅलिसेल्सिसला देव मानतो. मित्रांनो, इथिओपिया हा देश म्हणजे इतिहास, संस्कृती आणि विविधतेचा संगम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा देश कोणता पाहायचा वाटतोय, खाली नक्की कमेंट करा.